माननीय पृथ्वीराज बाबा चव्हाण यांच्या आंदोलनाची दखल भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाने घेतली. कराड तासवडे 20 किलोमीटर क्षेत्रातील वाहनांना टोलमाफी व टोल दरामध्ये 25% सूट इत्यादी मागण्या मान्य. अखिल भारतीय काँग्रेस पक्षाच्या वतीने आणेवाडी, तासवडे, खेड शिवापूर, किनी वाठार या ठिकाणी रस्ते नाहीत तर टोल देणार नाही, तसेच खराब रस्त्यांची दुरुस्ती आणि विविध मागण्यांसाठी आंदोलन केले होते. काँग्रेस पक्षाच्या वतीने टोलमाफी व रस्ते दुरुस्तीच्या अनुषंगाने आंदोलन सुरू आहे. यामध्ये काँग्रेसच्या या आंदोलनाला व्यापक स्वरूप प्राप्त झाले आहे. माजी मुख्यमंत्री माननीय पृथ्वीराज चव्हाण बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली सतेज उर्फ बंटी पाटील, डॉक्टर विश्वजित कदम तर पृथ्वीराज पाटील सांगली जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष यांनीही टोल तासवडे टोलनाक्यावर आंदोलन केल्याबद्दल त्यांना अटक केली. याबाबत सर्व कार्यकर्ते यांनी प्रशासनाचा निषेध व्यक्त केला. सदरची बाब ही केंद्रीय मंत्रालयाच्या अधीन असून या आंदोलनाच्या अनुषंगाने वरिष्ठांच्या संपर्कात राहून आपल्या निवेदनातील मुद्द्यांच्या अनुषंगाने एकूण 50% टोल रक्कम सुटीसंदर्भात केंद्रीय मंत्रालयाशी पत्रव्यवहार करीत आहेत. तसेच पुढील 15 दिवसात रस्ते दुरुस्तीची कामे पूर्ण करता येतील यासाठी प्रयत्नशील आहोत. सद्यस्थितीत टोल दरामध्ये 25% सूट असून उर्वरित दरामध्ये 25% सूट देण्यासंदर्भात आम्ही वरिष्ठ स्तरावर निवेदन पाठवून पाठपुरावा करत आहे. तसेच तासवडे टोल नाक्याच्या 20 किलोमीटर परिघीय क्षेत्रामध्ये जी गावे समाविष्ट आहेत त्या गावातील वाहनांना 100% टोलमाफीची सवलत आहे. फक्त त्यासाठी मासिक पास घेणे आवश्यक आहे. या मागण्या मान्य केल्या असून काँग्रेस पक्षाचे वतीने करण्यात आलेल्या या आंदोलनाला पहिल्या झटक्यात थोडे यश मिळाले असून या बाबतीत या विभागातील वाहन मालक आणि चालक यांची माजी मुख्यमंत्री माननीय पृथ्वीराज चव्हाण बाबा यांचे आभार मानले. त्याचबरोबर ऑल इंडिया मोटर ट्रान्सपोर्टचे प्रकाश शेठ गवळी यांनीही तासवडे टोल व्यवस्थापनासोबत टोलनाक्यावरील विविध सोयीसुविधा आणि मागण्याबाबत चर्चा केली आणि अत्यावश्यक त्या सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत सूचना केली असता त्यांना संबंधित अधिकारी यांनी योग्य प्रतिसाद दिला आणि लवकरात लवकर सर्व सुविधा उपलब्ध होतील असे सांगितले व आंदोलनकर्त्यांनी जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आम्ही पुन्हा आंदोलन करू असे सांगितले आहे. हे आंदोलन सुमारे 4 ते 5 तास चालू होते.
पुणे कोल्हापूर हायवेच्या दुरुस्तीच्या विरोधात काँग्रेस पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन एकाच वेळी रस्ता दुरुस्त होईपर्यंत.
15 वर्ष या टोलचे आंदोलन आम्ही करतोय. महाराष्ट्र राज्य ट्रक टेम्पो टँकर बस वाहतूक महासंघ ही महाराष्ट्रातली वाहतूकदारांची संघटना आहे. त्या संघटनेच्या माध्यमातून वेगवेगळी आंदोलनं वेगवेगळ्या ठिकाणी होत असतात. ज्यावेळी या टोलच्या मुदती संपत असतात आणि टोलच्या मुदती संपल्यानंतर सुद्धा परत परत त्यांना रिन्युअल करून त्यांना मुदत वाढवून दिली जाते. आपल्याला माहिती आहे की टोलचे दर हे दरवर्षी वाढत असतात आणि टोलचे दर हे दरवर्षी वाढवण्याचं कारणच काय आहे? आपण यात जर बघितलं तर टोलचे दर आपल्याकडून वसुली केली जाते. दुसरं असं आहे की टोल नाक्याच्या जबाबदारी आणि त्यांच्या एक ॲग्रीमेंट त्यांनी स्पष्टपणानं म्हटलेलं आहे की त्याच्यामध्ये त्यांनी सगळ्या सुविधा आपल्याला की अपघात झाल्यानंतर टोल नाक्याची क्रेन जी असते त्या क्रेननी
हो की बरोबर आहे, पण बातमी पण तेवढीच महत्वाची आहे ना. आम्ही मागे मूर्ख म्हणून नाही ना.
मान्य पृथ्वीराज चव्हाण साहेबांचा, मान्य विश्वनाथ
संपर्क करताय, थोडस सर्वांनी सहकार्य करा. वाहतुकी करता कुणी वाहनांना त्रास देऊ नका. ते वाहन का थांबले बाळा?